सर्व मराठा समाजानं सक्रिय पाठिंबा देऊन अक्षरशः डोक्यावर घेतलेला आहे. तसं पाहिलं तर राजाभाऊ हे वयाच्या 10-12 वर्षापूर्वी मराठा समाजाच्या कार्यामध्ये नेहमी अग्रेसर आहे. कुठलंही आंदोलन असो, आपल्या सोलापासून झालेले आंदोलन असो, कुठल्याही आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय भाग घेतला आहे, आर्थिक मदत केली आहे. वेळोवेळी प्रत्येक मराठा समाजासाठी <clears throat> धावून आलेले आहे. प्रत्येक आंदोलनात सक्रिय सहभाग घेणारे एकमेव आमदार आहेत आणि आता मागणी करणारे म्हणजे 288 पैकी एकमेव मराठा आमदार आहेत की ज्यांनी असे उघडपणे भूमिका घेऊन मांडली आणि त्याला प्रचंड मराठा बंधूंनी पाठिंबा दिला. आज दहावा दिवस आहे, परंतु एकंदरीत पाहता मराठा समाजानं आणि महाराष्ट्र सरकारनेही भाऊंची भूमिका योग्य अशी मानलेली आहे. परंतु काही अडचणीमुळे काय असल्यामुळं आम्ही भाऊंना विनंती करतो की आज 10वा दिवस आहे, त्यांनी आंदोलन आपलं जे आहे ते थोडं स्थगित करावं आणि आपण सक्रिय व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. एक मराठा, एक मराठा.
आज या ठिकाणी गेली 10 दिवस झाले या ठिकाणी आपण सर्व सकल मराठा समाज बांधव व मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षण मिळावं याकरता विशेष अधिवेशन घ्यावं, त्याचबरोबर <clears throat> Maratha समाजातील सर्व गोरगरीब मुलांकरता व सर्व समाजांकरता मोफत शिक्षण मिळावं, त्याचबरोबर जिल्हा स्तरावरती आणि तालुका स्तरावरती वसतिगृह या ठिकाणी मराठा विद्यार्थ्यांकरता व्हावी याकरता आपण या ठिकाणी हे आंदोलन सुरू केलेलं होतं. गेली 10 दिवस झालं या ठिकाणी हे ठिय्या आंदोलन होत असताना जवळपास 104 ग्रामपंचायती, त्याचबरोबर जवळपास 82 सोसायटी, 60हून अधिक विविध संघटना, व्यापारी बांधव, सर्व घटक, शेतकरी बांधव, त्याचबरोबर सर्व कामगार, सर्व शासकीय अधिकारी, पदाधिकारी, सर्व जनता, बंधू भगिनी, महिला वर्ग, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा गेली 10 दिवस झालं देत आहेत. आणि आज या ठिकाणी संपूर्ण सकल मराठा समाजाचे आमचे आदरणीय जगदाळे साहेब व सर्वच सुरवे साहेब, सर्व बांधव आज या ठिकाणी गेली 2 दिवस झालं चर्चा होत असताना आज आमचं एक शिष्टमंडळ ही मुंबईला गेलेलं आहे आणि रात्रीही माझी चर्चा शासनाबरोबर होत असताना किंवा त्या दिवशी 3 दिवस झाल्यानंतर चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी आलेले होते आणि रोज या ठिकाणी दिवसाड चंद्रकांतदादा पालकमंत्री या नात्यानं चर्चा होत असताना रात्रीही चर्चा झाली, मगाही चर्चा झालेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी एक आश्वासित केलेलं आहे की राजाभाऊ, आम्ही ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये असेल विषय किंवा हैदराबाद गॅजेटचा विषय असेल, या बाबतीमध्ये शिंदे समितीची या ठिकाणी एक नियुक्ती केलेली आहे आणि ह्याच्यावरती सखोल असा अभ्यास चालू आहे आणि ज्या अधिसूचना सगळे सोयरीची काढलेली होती त्याच्यावरती पण हरकती आलेली आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा सगळे हरकतीवरती स्क्रुटनी चालू आहे. आणि याला आपल्याला पण माहीत आहे की आपणही या विधानसभेचं विधानसभा सदस्य म्हणून काम करताय, आपल्याला या सर्व गोष्टी ज्ञात आहेत, त्यामुळे या ठिकाणी काही विलंब लागणार आहे आणि त्याच पद्धतीची सर्व उपोषणकर्ते असतील किंवा आंदोलनकर्ते असेल या पद्धतीने आम्ही सर्वांनाच समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यालाही आम्ही सांगू इच्छितो की आपलं आंदोलन स्थगित करावं आणि या ठिकाणी ज्या काही मागण्या आहेत आपल्या वसतिगृहाच्या बाबतीमधल्या आणि मुलांच्या बाबतीमध्ये मोफत शिक्षणाच्या या बाबतीमध्ये आपण स्वतः येऊन मी आपल्याबरोबर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडे स्वतः येतो आणि त्या ठिकाणी बैठक लावून या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू अशा पद्धतीचं त्यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर आणि सर्व सकल मराठा समाज बांधव या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी एक चर्चा केल्यानंतर आणि सर्व समाजाच्या वतीनं मला या ठिकाणी सांगण्यात आलं की या ठिकाणी आपण गेली 10 दिवस झालं हे आंदोलन सुरू आहे, ह्याला स्थगिती द्यावी अशा पद्धतीचं मला काही समाज बांधवांनी सूचना केल्याप्रमाणे आज या ठिकाणी तूर्त आपण हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करतोय आणि भविष्यकाळातली पुढची दिशा सर्व समाज बांधवांना एकत्रित करून या ठिकाणी घेण्याचा आम्ही निश्चितपणे भविष्यात प्रयत्न करू. आणि या ठिकाणी आपण सर्वच या ठिकाणी बार्शीतील असतील किंवा संपूर्ण राज्यातील मराठा समाज बांधवांनी पाहिलं बांधव की या ठिकाणी मी पोटतिडकीनं विशेष अधिवेशन घ्यावं ही मागणी करत असताना सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असेल किंवा 288 पैकी एकमेव आमदारांनी ही भूमिका मांडली माझ्या समाज बांधवांकरता या ठिकाणी भविष्य काळामध्ये सुद्धा आज आपल्या या माध्यमांच्या ह्याच्यातून मी आपल्या सर्वांना एक विनंतीपूर्वक संदेश देऊ इच्छितो की आपला जो प्रश्न आहे हा विधानसभेमध्येच विशेष अधिवेशन घेतल्याशिवाय सुटणार नाही. एकतर विधानसभेचं अधिवेशन अधिवेशन घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये काय अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्याकरता केंद्र सरकारकडं साकडं घालणं आणि जर ह्याच्यावरती मार्ग निघत नसेल तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या कोर्टाचे दरवाजे ठोठवणं, ह्याच्याशिवाय मला कुठला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा जेवढा माझा अभ्यास आहे ह्याच्याशिवाय दुसरा मार्ग दिसत.